सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra 24 news, प्रतिबिंब समाजाचे.
एका 14 वर्षीय शाळकरी मुलीच्या शरीरात स्पर्श करून गावातीलच 34 वर्षीय व्यक्तीने विनयभंग केल्याची घटना दिनांक 26 मार्च 2024 रोजी सायंकाळी 5:30 वाजता घडली असून मुलीच्या फिर्यादीवरून आरोपी प्रमोद महानकर यास पोलिसांनी अटक केली आहे. हकीकत अशा प्रकारे आहे की यातील आरोपी व फिर्यादी पीडिता हे एकाच गावात राहणारे असून यातील फिर्यादी ही आरोपीच्या गाडीने शाळा सुटल्यावर शेगाववरून घरी जात असताना ग्राम पाळोदी शिवारात आरोपी याने पीडिता ही नाबालिक असल्याचे माहीत असून देखील वाईट उद्देशाने पीडितेच्या अंगाला हात लावून विनयभंग केला. तिच्या तोंडी रिपोर्टवरून ग्रामीण पोलिसांनी आरोपी प्रमोद गजानन महानकर, वय वर्ष 34, राहणार आडसूळ, तालुका शेगाव याच्या विरुद्ध 108/2024, कलम 354, 354 अ भादवीसह कलम 8 पोस्को, बालकांचे लैंगिक छळापासून संरक्षण अंतर्गत गुन्हा दाखल करून आरोपीस एक दीड तासातच अटक केली. घटनेचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक गजानन शिंदे हे करीत आहेत. Maharashtra 24 न्यूजसाठी प्रतिनिधी इस्माईल शेख.